पंढरीनाथ महाराज की जय. मी आपल्यासमोर कविता सादर करतोय समाधी, अर्थात चोखयाची समाधी. आप्पासाहेब पुरे पुजारी सरांनी मला खास करून तीन महिने अभ्यास करून लिहायला लावली, ती आपल्यासमोर सादर करतो. बोल विठ्ठला विठ्ठला, बोल विठ्ठला विठ्ठला, सांग विठ्ठला विठ्ठला, विठू तुझा सखा चोखा, विठू तुझा सखा चोखा, वेट बिगारी का झाला, ढासळल्या कुसाखाली घाम झाला लाल ओला. बोल विठ्ठला विठ्ठला, वेदनेच्या वादळात चोखा गाताना अभंग, विठू सोवळे नेसून कारे राऊळात दंग, नाम तुझे जपताना सांग कारे घात झाला, विठू तुझ्या चोखयाचा भावनवता काओला. विझली ती दीपमाळ कोण पेटविल वाती, विठू तुझ्या अंगणात कोण जागविल राती, कोण भरविल तुला, कोण भरविल तुला, सांग दही भात काला. काय सांगितले सांग विठू, सांग सोयरा माईला. चोखा आजही तिष्ठतो, चोखा आजही तिष्ठतो, झाली किती साल सांग. सातशे वर्षाहून अधिक वर्षे झालेले आहेत. चोखा आजही तिष्ठतो, झाली किती साल सांग, विठू तुझ्या चोखयाचा कधी फेडशील पांग. बोल विठ्ठला विठ्ठला, सांग विठ्ठला विठ्ठला, ये रे विठ्ठला विठ्ठला, जरा राऊळा बाहेर, ये रे विठ्ठला विठ्ठला, जरा राऊळा बाहेर. चोखा उघडा बोडका घाल मायेची पाखर, रस्त्यावरच्या धुळीत, रस्त्यावरच्या धुळीत त्याची समाधी मळते, विठू तुझ्या मंदिरात कशी समई जळते. बोल विठ्ठला विठ्ठला, सांग विठ्ठला विठ्ठला, मनातल्या मंदिरात माझी अवस्था आहे. मनातल्या मंदिरात रोज पेटतात वाती, मनातल्या मंदिरात रोज पेटतात वाती, नाही भजन पूजन नाही रोज दिवाबत्ती, बोल विठ्ठला विठ्ठला. अशा महान संतांची, अशा महान संतांची काय वर्णावी महती, नाम चोखा गुरु शिष्य तेवणाऱ्या ज्ञान ज्योती.
वा, धन्यवाद. अ, थोड्याशा चिठ्ठ्या अ, जरा इथं येत आहेत, परंतु वेळ झालेला पाहून आपल्याला विचार करावा लागला आणि मला चिठ्ठ्या घेण्याची कधी सवय नाही.